वास्तुशास्त्रानुसार बेडरूमची रचना. बेडरूममध्ये बेड हा दक्षिण किंवा पश्चिम भिंतीला लागून असावा. पूर्वेकडे पाय करून झोपल्यास समृद्धी मिळते. पश्चिमेकडे पाय करून झोपल्यास अध्यात्माची आवड वाढते. उत्तरेकडे पाय करून झोपल्यास धनवृद्धी व ऐश्वर मिळते. तर दक्षिणेकडे पाय करून झोपल्यास शांत झोप लागत नाही, वाईट स्वप्न पडतात व वाईट विचार मनात येतात. बेडरूममध्ये झोपताना कुठल्याही आरशात प्रतिबिंब उमटणार नाही याची काळजी घ्यावी, ते प्रकृतीस हानिकारक असते. बेडरूममध्ये उत्तर व पूर्व दिशेस ड्रेसिंग टेबल असावा. बेडरूममध्ये उत्तर व पूर्व भागात अभ्यासिका किंवा कामकाजाच्या टेबलाची रचना करावी. बेडरूममध्ये टीव्ही असू नये, परंतु ठेवायचा असल्यास आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. बेडरूममध्ये वॉर्डरोब हा दक्षिण किंवा पश्चिम भिंतीवर असावे. बेडरूममध्ये अटॅच टॉयलेट पश्चिम दिशेकडे असावा. बेडरूममधील भिंतींना हलका गुलाबी रंग किंवा ऑफ व्हाईट कलर असावा व दरवाजे खिडक्यांचे पडदे त्याच कलरचे असावे. बेडरूममध्ये मृत व्यक्तींचे फोटो लावू नये. बेडरूममध्ये रात्री झोपताना रोज कटकट होत असतील तर अशावेळी साईड टेबलवर pink rose quartz pair of love birds ठेवू शकता. बेडरूममध्ये तिजोरी ही दक्षिण किंवा पश्चिम दिशेस ठेवावी.